आजच मी मुंबईवरून कामावरून आलो आणि माझ्या सोबत घडलेला किस्सा, तिला म्हणजे एकदम वरच्या आवाजात, तू इथे उद्या बसलीस तर बघ मी तुला बघून घेईल म्हणून. आपला हा भूमिपुत्र टिकावा असं वाटत असेल, जर अशा गोष्टी निदर्शनास आल्या तर म्हणजे तुम्ही त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहा. सांगितलं, हे जर मी तुम्हाला त्यांच्या कानात जाऊन सांगितलं ना तर तुम्हाला बरं इकडून हद्दपार करून टाकतील. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या विविध लोकसंस्कृतीविषयी, रीतिरिवाजांविषयी व्हिडिओ पोहोचतच आहोत. त्यासोबत समाज प्रबोधन करणं हेही आमचं कर्तव्य आम्ही समजतोय. मुळात हे चॅनलच आपण त्यासाठी सुरू केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच मी मुंबईवरून कामावरून आलो आणि माझ्या सोबत घडलेला किस्सा, आमच्या विरार स्टेशनला पश्चिमेला उतरलो. ऑब्व्हियसली पश्चिमेलाच मला उतरावं लागतं आणि तिथून उतरत असताना अगदी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून खाली उतरलो आणि बाहेर अगदी फेरीवाले असतात आणि मग बस स्टॉपच्या दिशेने किंवा पार्किंगच्या दिशेने जाताना तर आमच्या अर्नाळा किल्ल्यातील एक भगिनी होती, मच्छी विकत होती आणि तिचे मच्छी विकून झाली होती, म्हणजे रस्त्याच्या बाजूलाच इतर फेरीवाले जसे बसलेले असतात वेगवेगळ्या निरनिराळ्या वस्तू विकण्यासाठी, आणि तिला तिच्या समोर असलेली एक बाई केळी विकत होती ती, आणि मला वाटतं बहुतेक परप्रांतीय आणि म्लेंछ असावी ती, आणि ती तिला म्हणजे एकदम वरच्या आवाजात, तू इथे उद्या बसलीस तर बघ मी तुला बघून घेईल म्हणून. नक्की प्रकरण काय होतं मला माहिती नाही. मग त्या मी त्या परप्रांत बाईकडे गेलो. परप्रांतीय हा शब्द बाहेरच्या राज्यातून आहेत म्हणून वापरतोय. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहायचा हक्क दिलेला आहे आणि आम्हीही संविधानाचा आदर करतो, प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. पण त्या पुढची गोष्ट मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला, अरे बरं ती माझ्या गावातली माझी भगिनी आहे ती, आणि तू तुम्ही बाहेरून येऊन तुम्ही माझ्या भगिनीलाच बाहेर काढताय, प्रॉब्लेम काय? तर ती बाई मला म्हणाली, परप्रांतीय बाई म्हणा म्हणाली की अरे ती इथे मच्छी विकल्यानंतर पाणी इकडेच टाकतं. ठीक आहे, मला मान्य आहे तुझं की ती पाणी टाकते, मग तू तिला पाणी टाकण्याविषयी बोल, पण इथे तू दिसलीस तर मी बघून घेईन वगैरे. हे बघा, मग जरा मग मला पण माझी ओळख द्यावी लागली तिला आणि त्यानंतर मी तिला म्हटलं, एक मग ती नाही दिसली तर तू पण दिसणार नाहीये आणि संबंधित यंत्रणा त्यांच्यावर कारवाई कर करतीलच. पण मित्रांनो, एखादी बाहेरून येणारी व्यक्ती इथल्याच भूमिपुत्रांना, भगिनीला जर असं करत असेल तर हे कठीण आहे. आणि ठीक आहे की आता आपला समाजही शिक्षणात पुढे जात आहे, साता समुद्रापार झेपा घेत आहे, सोटाबोटात असतो, पण मला राहवलं नाहीये आणि मी त्या जी कोण परप्रांती, ती पण आजी होती, मावशी होती, तिलाही सांगितलं हे असं व्हायला नको. पण मित्रांनो, तुम्हीही कधी सोटाबोटात असाल पण आपले अगदी दसऱ्याचे दिवस असतील किंवा दिवाळीचे दिवस असतील तर आपले आदिवासी बांधव असतील, agri bandhav असतील, अगदीच त्याच रोडला कडेकडेने फुलांची तोरणं विकत असतात, अगदी पावसाळ्यात होणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत त्या विकायला बसलेल्या असतात. सगळ्यांचा आदर आहे, म्हणजे आम्ही आम्हालाही संवेदना आहेत, पण हे सगळं होत असताना भले तुम्ही सुटाबुटात असाल पण आपलीही सुरुवात या जमिनीतून झालेली आहे आणि आपला हा भूमिपुत्र टिकावा असं वाटत असेल, जर अशा गोष्टी निदर्शनास आल्या तर म्हणजे तुम्ही त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहा. म्हणजे मी काही मोठं केलं असं मला वाटत नाही, पण पुढे ज्या भगिनीची मी बाजू घेतली आणि त्यानंतर मला ती मी बाईकवर जात असताना ती मला बस स्टॉपवर दिसली आणि तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते आणि ह्या समाजाविषयी कृतज्ञता, आपल्या समाजाविषयी, भूमिपुत्रांविषयी कृतज्ञता राखण्याचा आवर्जून प्रयत्न करत चला. मित्रांनो, हा भूमिपुत्र जगला तर ही इथली संस्कृती टिकेल आणि ही संस्कृती आपली लोकसंस्कृती टिकवायची असेल तर हा भूमिपुत्र आपल्याला टिकवावाच लागेल. मागे सात आठ वर्षापूर्वीचा एक किस्सा आहे. मी चर्चगेट स्टेशनला उतरलो आणि मला वाटतं नॉर्थ इंडियन होते आणि बाकी मला वाटलं जुहू किंवा वर्सोव्याच्या koli भगिनी असतील आणि ते चालल्या होत्या आणि त्यांनी काहीतरी स्टेटमेंट केलं होतं तेव्हा, आणि हे तीन चार लोक चालले होते, रे यांच्यामुळे ट्रेनमध्ये वास येतो वगैरे सगळं. मी त्यांच्या हळूच जाऊन सांगितलं, हे जर मी तुम्हाला त्यांच्या कानात जाऊन सांगितलं ना तर तुम्हाला बरं इकडून हद्दपार करून टाकतील. मित्रांनो, आपल्याला कोणाला हद्दपार करायचं नाहीये, पण स्वाभिमानाने जगायचं असेल तर अरेला कार्य करावं लागेल आणि कार्यपेक्षा सगळ्यांना सुखी समाधानाने राहायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा विषय आशय कसा वाटला हे तुम्हाला तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवत राहा आणि असंच नवनवीन जाणून घ्यायचं असेल, प्रबोधन जाणून घ्यायचं असेल आणि आपली लोकसंस्कृती टिकवायची असेल त्यासाठी काय करावं लागेल, काय करायचं आहे या संबंधित व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं koliyachebol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.